नमस्कार, मी श्वेता, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यात अनेक घटना घडत असतात, त्यामागचा अर्थ नेमका समजून घेण्यासाठीच म्हणून असं का होतं ही मालिका आपण सध्या सुरू केलेली आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण या विषयावर चर्चा करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिषविद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच गुरुजींना भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं आपण त्यांना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन पुण्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ज्यांना कोणाला पुण्यामध्ये गुरुजींना भेटायचे त्यांनी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असतील. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात. तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रा करू शकता. यासाठी सुद्धा खाली क्रमांक दिलाय, त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रातही योगदान मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल ही कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. तर प्रश्नांना सुरुवात करायची. साधारणपणे बऱ्याचदा असं होतं की बुद्धिमत्ता ही उत्तम आहे, पण कुठेतरी आळस, ओव्हर कॉन्फिडन्स आणि मित्रपरिवार या सगळ्यातनंच बऱ्याचदा वेळ मिळत नाही असंही अनेकदा होतं आणि मग स्वतःची अधोगती होते ती बऱ्याचदा अनेकांना समजत सुद्धा नाही. तर मुळात असं का होतं? कारण सांगून सुद्धा अशा व्यक्ती ऐकत नाहीत. मग उपाय पण आहे का यावर?
शंभर टक्के मॅडम, ही जी समस्या आहे ना, ही समस्या तुम्ही बघाल तर आता ज्या घरामध्ये साधारण वीस वर्षाच्या आतमधली मुलं आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही समस्या असेल आणि प्रत्येक म्हणजे की पालक या समस्येला पूर्णपणे फेस करत असतात. आणि याच्यामध्ये बघाल तर सेम जसं तुम्ही वर्डिंग वापरले की मुलाची बुद्धिमत्ता खूप चांगली असते, तो हुशारसुद्धा असतो आणि दहावीपर्यंत बघाल तर त्याचे रिझल्टसुद्धा चांगले असतात, म्हणजे की त्याला अभ्यासामध्ये इंटरेस्ट आहे आणि तो खूप अभ्यास करतो. अशी ज्या मुलाबाबत प्रतिक्रिया आहे त्या मुलाच्या बाबत बारावीची प्रतिक्रिया ही होते. आता त्याचं अकरावीचं वर्ष पूर्णपणे त्याच्यामध्ये निघून गेलेलं असतं. अकरावीच्या वेळेला मिळालेला रिझल्ट असतो तो साधारण असा मिश्र असतो, म्हणजे की त्याला फार काही पर्सेंटेज मिळालेले नसतात पण खूप कमी पण मिळालेले नसतात. आणि जसा पण हा मुलगा बारावीला जातो त्याच्या वेळेला त्याचे पूर्णपणे रिझल्ट पण बदलून जातात आणि त्याची वागणूक पूर्णपणे बदलते.
आणि मग तो इतका आळशी की तो अजिबात उठत नाही, म्हणजे त्याला उठवलं तर तो उठणार नाही, तर बारा वाजेपर्यंत तो अंथरुणातच असतो. त्याच्यानंतर मग दुसरं की प्रचंड ओव्हर कॉन्फिडन्स, त्याला काही सांगितलं तर तुला काय कळतंय, याला काय कळतंय, हो त्यांना माहिती आहे मोठी किती अक्कल आहे, असं तो प्रत्येक गोष्टीमध्ये टाळतो म्हणजे आणि कुणाचंच म्हणणं ऐकत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याचं फ्रेंड सर्कल, की तो ऑलवेज त्याच्या मित्रांमध्येच असतो, म्हणजे की मित्रांमधनं तो बाहेरच निघत नाही. सुरुवातीला पालक सांगतात की अरे बाबा घरी ये, घरी ये, घरी ये, नंतर तेही कंटाळतात, नंतर सांगतात तू लॅचची चावी घेऊन जा, तुला पाहिजे त्यावेळेला ये. आणि मग सगळे परिश्रम ज्यावेळेला म्हणजे की हा हारतात त्याच्यापुढे की तो सांगितलेलं ऐकतच नाही, त्यावेळेला या समस्यांची पूर्णपणे बॅकग्राऊंड रेडी होते. आता याच्यामध्ये ना एक्झॅक्टली ऑब्झर्व हे करायला पाहिजे की बघा हा मुलगा ज्या वेळेला सतरा वर्षाचा होता म्हणजे सोळा वर्षाचा होता त्याच्या वेळेला या सगळ्या गोष्टी तो ऐकत होता आणि त्याच्या बाबतीमध्ये पूर्णपणे रिझल्ट होते. पण जेव्हा सोळा वर्ष संपतं आणि त्याला सतरावं चालू होतं त्याच्या वेळेला त्याच्या जन्मस्थितीपासून सोळा वर्ष उलटल्यानंतर महादशा पण संपलेली असते आणि मग दुसरी महादशा चालू होते. ही महादशा जनरली म्हणजे की अशी कंप्लेंट ज्या बाबतीमध्ये येते त्याच्यामध्ये महादशा एक तर शनीची चालू होते, नाहीतर राहूची महादशा चालू होते, नाहीतर केतूची महादशा चालू होते. आणि अनुक्रमे यांच्या पत्रिकेमध्ये बघाल तर तृतीय स्थान, पंचम स्थान आणि त्याच्यानंतर लाभस्थान म्हणजे अकरावं स्थान, याच्यामध्ये अनुक्रमे म्हणजे की शनी महाराज, केतू, त्याच्यानंतर मग म्हणजे की त्याच्यामध्ये या ग्रहांची रचना पूर्णपणे झालेली असते की शनी, केतू किंवा राहू या तीन स्थानांमध्ये कुठेतरी असतो. आणि मग तो असल्यानंतर ही महादशा ज्यावेळेला सुरू होते त्यावेळेला हे रिझल्ट चालू होतात की एक तर तो प्रचंड आळशी बनतो, ओव्हर कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये येतो. आणि मग त्याच्यानंतर तिसरं याच्यामध्ये काय लक्षण येतं तर तिसरं तो ऐकत नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि तो त्याच्या मित्रांमध्येच असतो. म्हणजे संगत कधी कधी घात करते आणि मॅक्झिमम टाईम घातच करते. आणि मग इथपर्यंत सगळ्या कंप्लेंट ओके आहेत म्हणजे, पण याच्या पुढच्याही कंप्लेंट असतात म्हणजे की ते येतात त्यावेळेला आम्ही सांगतो की तुम्ही खूप वेळेवर भविष्य बघायला आलेत, पुढे जाऊन असंही तुम्हाला ऑब्झर्व येईल की याच्या कॉलेजमधनं तुम्हाला बोलावणं येईल आणि सांगेल की आम्ही याला रिस्ट्रिकेट करतोय किंवा कॉलेजमधनं काढून टाकतोय, इथपर्यंत होऊ शकतं. याच्यावरती पोलीस गुन्हा पण दाखल होऊ शकतो, म्हणजे पोलीस स्टेशनची पायरीसुद्धा तुम्हाला चढायला लागू शकते. मग पालक आणखीन घा म्हणजे की घाबरतात, भयभीत होतात की बापरे असे काय योग आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे की इतकी त्याची पत्रिका खराब आहे का? तर पत्रिका त्याची खूप चांगली आहे, परंतु आता पत्रिकेमधलं जी पहिली म्हणजे की ज्यावेळेला ग्रहांची महादशा चालू होते त्यावेळेला पहिल्या टप्प्यामध्ये तेच ग्रह अंतर्दशेमध्ये पण असतात, त्यामुळे तो जो ओढा असतो पहिला तीन वर्षाचा हा साधारणतः खूप हेवी असतो, म्हणजे की त्याच्यामध्ये हे सगळे गुण दिसायला लागतात आणि ते मोठ्या प्रमाणावरती दिसतात. आणि मग अशा वेळेला पूर्णपणे ज्यावेळेला पालक भयभीत होतात तर त्यावेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण ही असं का होतं ही सिरियस चालू केली त्यावेळेला सांगितलं की कर्माच्या बंधनामध्ये सगळं पूर्णपणे बांधलेलं आहे. ज्यावेळेला अशी महादशा चालू होते आणि तीन पाच अकरामध्ये ज्यावेळेला ग्रह असतात त्यावेळेला कर्माचा एक सिद्धांत आहे म्हणजे की तुम्ही कुणाची ना कुणाची फसवणूक केली असेल, कुणाला ना कुणाला मिसगाईड केलं असेल, तर मिसगाईड केल्यानंतर तुमच्या त्या एजमध्ये की ज्यावेळेला खरोखरी तुम्हाला गाईडलाईनची आवश्यकता आहे, ज्यावेळेला तुम्ही अगदी ॲक्युरेट चालायला पाहिजे, अगदी बरोबर चालायला पाहिजे, आणि त्याच वेळेला तुम्हाला अशी महादशा येते आणि तुमच्या ग्रहस्थितीमध्ये तुमच्या कुंडलीमध्ये असेच ग्रह बसलेले असतात.
आणि मग त्यावेळेला तो मुलगा कुणाचंच ऐकत नाही. तर अशा वेळेला सर्वात पहिले काय करायला पाहिजे? आता ही समस्या आहे आणि या समस्येचं कारण तुम्हाला समजलं की एक तर त्याला महादशा चुकीची आहे आणि महादशा चुकीची आहे म्हणून हे होतं आहे. याच्या पलीकडे जाऊन तुमचं समाधान होणारं कारण की याच्यावरती कर्माचा जो दोष आहे म्हणजे कर्माचा जो श्राप याला आहे त्याच्यामध्ये यांनी पाठीमागच्या जन्मामध्ये कुणाची तरी फसवणूक केली आहे, कुणाला तरी मिसगाईड केलं आहे आणि आता ते कर्म एक्झॅक्टली त्याचं चालू आहे, त्या कर्माचं फलित त्याचं चालू आहे, म्हणजे थोडक्यामध्ये त्याचं पाप चालू आहे आणि त्याप्रमाणे तो तसं वागतोय आणि त्यामुळे संपूर्ण घराला, संपूर्ण कुटुंबाला त्या गोष्टी भोगाव्या लागतात. मग अशा वेळेला काय करायचं तर कर्माचं खूप सोपं याच्यामध्ये म्हणजे की मार्गदर्शन येतं. अशा वेळेला कर्माची जी देवता आहे ती आपली शनी महाराज आहेत किंवा हनुमान आहे, म्हणजे की मारुती हा कर्मवादी आहे. तर मारुतीचं दर्शन म्हणजे दर शनिवारी शनी महाराजांचं किंवा मारुतीचं दर्शन हे दररोज घ्यायचं, म्हणजे की रेग्युलर करायचं. या दोघांचंही शनिवार आहे, म्हणजे मारुतीचाही आपण शनिवार धरतो आणि आपण शनी महाराजांचा पण शनिवार धरतो. तर शनिवारी उपास करायचा, सकाळी उपास करून संध्याकाळी सोडायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेली मारुतीचं किंवा शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं, जे मंदिर तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याप्रमाणे. आणि दररोज न चुकता हनुमान चाळीसा म्हणायची किंवा आता यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डेली ऐकू शकता, तर त्याप्रमाणे हनुमान चाळीसा वाचायची. या तिन्ही गोष्टी केल्याने काय होईल म्हणजे तर या तिन्ही गोष्टी केल्याने होईल की ह्या सगळ्या गोष्टी का निर्माण होत आहेत तर त्याच्यामध्ये पेशन्स नाही आहेत, त्याच्यामध्ये पेशन्स यायला पाहिजे. जर पेशन्स त्याच्यामध्ये आले तर ॲटोमॅटिक त्याला सगळ्या गोष्टी समजतील की जसं आपण त्याच्यामध्ये मानलं की ज्याचा आहे त्याला बुद्धिमत्ता आहे पण त्याला कळत नाही आहे आणि तो ऐकत नाही आहे, पण ज्यावेळेला त्याचं त्याला ही गोष्ट उमगेल की आपण हे चुकीचं वागतोय त्यावेळेला निश्चितपणे प्राप्त होईल. आणि उमगत का नाही आहे तर त्याच्याकडे पेशन्स नाही आहेत. मग हे पेशन्स त्याला कशामुळे प्राप्त होतील तर शनिवारचा उपास करून प्राप्त होतील, मारुतीचं डेली त्यांनी दर्शन घेतलं त्याच्याने पेशन्स प्राप्त होतील आणि याच्या व्यतिरिक्त हनुमान चाळीसा वाचल्याने त्याचा आत्मविश्वास वाढेल, म्हणजे त्याचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तो कॉन्फिडंट बनेल. आणि एकदा ह्या तिन्ही उपासना करायला लागल्या की त्याच्यानंतर तो मुलगा पूर्णपणे लाईनीवरती येतो. आता याच्यामध्ये असंही होतं की एवढ्या उपासना सांगितल्यानंतर तो मुलगा सगळ्या करतच नाही, म्हणजे तो म्हणेल मी शनिवारचा उपास नाही करणार, पण ठीक आहे मी डेली मारुतीला जाईन, मी जिमला जातो, तिथे जवळच मंदिर आहे तर मी रेग्युलर मारुतीचं दर्शन घेईन. हनुमान चाळीसा पण डेली आई सांगते की त्याने आंघोळ केली की मी लावून ठेवीन, म्हणजे त्याच्या कानावर जाईल, तो ऐकेल आणि तेही करू शकतो. मग शनिवारचा तो उपास करत नाही. मग अशा वेळेला काय करायचं तर त्याच्यामध्ये त्याच्यावरती इफेक्ट पूर्णपणे राहावा तर याच्याकरता अष्टमुखी रुद्राक्ष येतो, जो प्रॉपरली राहू पिढीने म्हणजे की ज्यावेळेला बाधा होत असते किंवा राहूमुळे ज्यावेळेला बाधा होत असते किंवा कर्माच्या अशा प्रकारचा दोष असतो त्याच्या वेळेला अष्टकर्म प्रवृत्तीच्या हिशोबाने अष्टमुखी रुद्राक्ष येतो, जो अष्टमुखी रुद्राक्ष तो परिधान करू शकतो. हा अष्टमुखी रुद्राक्ष परिधान केला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये फरक पडेल. म्हणजे की त्याच्यानंतर असं होईल कुठलीही गोष्ट करत असताना त्याचं स्वतःला त्याला उमगेल की मी हे करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, आणि मग तो त्याप्रमाणे बरोबर जे आहे त्या बरोबरच्या दिशेने वागेल आणि ॲटोमॅटिक ही समस्या पूर्णपणे सुटेल. तर ही समस्या निर्माण होते याचं कारण हे आहे की राहू, केतू आणि शनी यांच्या महादशा आणि पत्रिकेमधले त्यांची स्थानं आणि उपाय याच्यावरती आहे हा कर्माचा उपाय अष्टमुखी रुद्राक्ष किंवा ही सांगितलेली उपासना.
नक्कीच खूप छान पद्धतीने तुम्ही उपाय सांगितला. आता आयुष्यात असं बऱ्याचदा होतं की संकट काही साथ सोडत नाहीत, दुर्दैव हे सतत पाठीशी असतं असा अनेकांना अनुभव सुद्धा येतो. भाग्योदय या शब्दावरचा यामुळे कुठेतरी विश्वासच उडाला असंही अनेकदा होतं. पण मुळात असं का होतं आणि मग यावर पण उपाय आहेत का?
शंभर टक्के मॅडम, astrology हे सायन्सच असं आहे की याच्यामध्ये प्रत्येक समस्यांचा तुमच्या ऋषींनी अभ्यास केलेला आहे. अभ्यास करून पाच हजार वर्षापूर्वी लिहून ठेवलेला आहे. म्हणजे माझी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या शास्त्राकडे ना दुर्लक्ष करू नका. तुमच्याबद्दल पाच हजार वर्षापूर्वी कोणीतरी काही लिहून ठेवलं आहे म्हणजे तुम्ही ॲटलिस्ट येऊन एकदा ओपिनियन तर घ्या की त्यांनी तुमच्याबद्दल काय लिहिलं आहे ते वाचून घ्या. तसं वागा असं माझा मुळीच दावा नाही, पण समजून तर घ्या, कदाचित त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पटतील आणि त्याप्रमाणे थोडंसं जरी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही परिवर्तन आणलं तरी तुमच्या आयुष्याचा उद्देश तुम्हाला कळेल आणि तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटाल, किंबहुना तुम्हाला सक्सेस पूर्णपणे मिळेल. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सर्वात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे वेळ खूप अमूल्य आहे आणि हा अमूल्य वेळ जर आपला वाया गेला ना तर तो आयुष्यामध्ये परत भेटणार नाही. म्हणजे तुम्ही आजचे उद्या सुधारले म्हणजे की आपल्याकडे एक म्हण येते की जब जागो तब सबेरा, तर जब जागो तब सबेरा होईल, पण त्याच्या अगोदरचा जो वेळ गेला असेल ना तो वेळ पुन्हा आयुष्यात मिळणार नाही. त्याच्यामुळे एकदा ओपिनियन घ्या, ओपिनियन घेऊन स्वतःबद्दल माहिती करून घ्या. एकदा स्वतःबद्दल माहिती झाली की निश्चितपणे या गोष्टीचा तुम्हाला लाभ होईल. म्हणजे आता ह्या याच्याप्रमाणे ज्यावेळेला आपण एपिसोड करतो, आता आपण चिन्हांचे ज्यावेळेला एपिसोड केले आणि त्याच्यामुळे भाग्योदय ज्यावेळेला आपण सांगितलं त्यावेळेला खूप साऱ्या लोकांनी प्रश्न विचारले, अहो आमच्या जीवनामध्ये इतक्या समस्या आहेत ना की आता भाग्योदय या शब्दावरचा आमचा विश्वासच उडाला आहे की आमचंही काहीतरी भाग्योदय होऊ शकतो किंवा भाग्योदयाचं आमचं काही वर्ष असू शकतं आणि भाग्योदयाचा आम्ही दिवस तो बघू शकतो की तो आमच्या आयुष्यामध्ये उदय होणार आहे, या गोष्टीवरचा आता विश्वास संपला आहे. मग समस्या तरी काय आहेत? तर समस्या इतक्या गंभीर असतात त्याच्यामध्ये की ज्या समस्यांचा तुम्ही विचारच करू शकत नाही. म्हणजे एक समस्या संपत नाही तर जेव्हा तेव्हा संपते जेव्हा दुसरी समस्या चालू होते, दुसरी तेव्हा संपते जेव्हा तिसरी चालू होते. म्हणजे घरामध्ये लाईनीमध्ये आजारपण चालू झालं की घरामध्ये आजारपण चालू आहे. दुसरं काय तर की घरावर घरावर डायरेक्ट झाडच पडलं, मग झाड पडलं घरावरती तर मग त्याच्याने संपूर्ण घरच डिस्टर्ब झालं की बाबा घर आता राहायला कुठे जायचं, काय जायचं, हा सगळा प्रश्न. त्याच्यानंतर तिसरं असं असतं की ॲट ए टाईम म्हणजे की घरामधल्या सगळ्या लोकांचा जॉब निघून गेला की घरामध्ये आर्थिक टणचण आहे की सगळेजण कमवते होते आणि आता कोणीही घरामध्ये कमवतं नाही. चौथी गोष्ट अशी होते की एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे नवीन घर घेण्याकरता पैसे भरले, जे काही सेव्हिंग होती किंवा जे काही याच्या त्याच्याकडे मागून सहकार्य करणार होतं ते सगळे पैसे उचलले, ते सगळे भरलेत आणि आता ती प्रॉपर्टी नावावर होत नाही, त्याच्यामध्ये फसगत झालेली आहे आणि ते पैसे मिळत नाही आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण फॅमिली ट्रबलमध्ये येते आणि मग ते पैसे फेडण्याकरता आणखीन कर्ज घ्यावं लागतं, मग ते कर्ज फेडण्याकरता आणखीन कर्ज घ्यावं लागतं. अशा समस्या त्याच्यामध्ये नि म्हणजे की निर्माण होतात आणि घरामधल्या कुठल्याही माणसाला किती प्रयत्न केले तरी त्याच्यानंतर नोकरी लाभत नाही. मग अशा सगळ्या याच्यामध्ये जो फिनान्शियल क्रंच त्याला आपण म्हणतो किंवा आर्थिक जी पूर्णपणे त्यांची घडी विस्कटते त्याच्या वेळेला प्रत्येकाचं असं म्हणणं पडतं की अरे इतकी संकटं पाठीमागे आहेत की त्याच्याने मी काय करू. astrology मध्ये ज्यावेळेला अशा प्रकारचं सगळं कर्म चालू असतं त्याच्या वेळेला त्याला अष्टकात लागलं आहे असं म्हणतात. म्हणजे जसं आपण म्हणतो की माझ्या पाठीमागे काय शुक्लकाष्ट लागलं आहे, तर शुक्लकाष्ट शब्द आहे तो astrology मध्ये अष्टक म्हणून आहे की तुमच्या पाठीमागे अष्टक लागलेलं असतं आणि हे अष्टक इतकं भयानक असतं की त्या अष्टकामध्ये तुम्ही अक्षरशः कुठलीही गोष्ट करा, त्या सगळ्या गोष्टीचं काहीही होत नाही, म्हणजे की त्याच्यातून निष्पन्न काही होत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये सर्वात पहिले तुम्ही astrology यायला पाहिजे आणि तुमच्या मागे अष्टक तर नाही ना, किंवा तुमच्या पाठीमागे छोटी पनवती तर नाही ना, तुम्हाला साडेसाती तर लागली नाही ना, किंवा बाह्य बाधा तर नाही ना.
हम्म हम्म
किंबहुना कित्येक वेळेला असं होतं की एखादा वास्तुदोषसुद्धा आपल्याला लागतो की या सगळ्या गडबडीमध्ये आपण वास्तू बदललेली असते आणि जी वास्तू आहे त्या वास्तूमधनं आपल्याला त्रास होत असतो. मग अशा प्रकारे ज्यावेळेला तुम्ही त्रास सहन करताय त्याच्या वेळेला तुम्ही astrology यायला पाहिजे. यावेळेला जर तुमच्या पाठीमागे अष्टक असेल तर अष्टकावरती शिवशक्ती म्हणून एक खूप प्रभावी यंत्र येतं, जे शिवशक्ती यंत्र तुम्ही घरामध्ये पूजनामध्ये ठेवू शकता.
बरोबर.
हे पूर्णपणे फॅमिली करता येतं आणि या म्हणजे की पूर्णपणे यंत्राची इतकी ख्याती आहे की हे शंभर टक्के तुमचे अष्टक योग संपवतं. हे यंत्र ज्यावेळेला तुम्ही घरी प्रस्थापित करता, ते यंत्राची साधना करायला सुरुवात करता, निश्चितपणे यंत्र लावल्यामुळे खूप कमी वेळामध्ये या सगळ्या समस्यांचं एक समाधान तुम्हाला मिळतं. तुम्ही सगळे एम्प्लॉई होता, तुमच्या घरामधला आजार पण संपतं, तुमच्या आयुष्यामध्ये एक एक आनंदाचे क्षण येतात.
आणखीन या विषयावर चर्चा करणार आहोत, पण वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. असं का होतं याविषयी आपण चर्चा करतोय, तर वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की आपण पितरांची सेवा, शांती, कर्म हे सगळं करून झालेलं असतं, पण तरी सुद्धा आयुष्यात संकट येतात आणि मग कुठे आपण याबद्दल विचारणा केली असता एक पितृपीडा आहे असं आपल्याला समजतं. पण मग एवढं करूनही का नेमकं असं होतं आणि मग त्यावर पण उपाय आहेत का?
मॅडम, खूप सारे लोक असे असतात की आता म्हणजे समाज पूर्णपणे अलर्ट आहे आणि प्रत्येकाला आपल्या पितरांबद्दल रिस्पेक्ट आहे, किंबहुना प्रत्येकजण आठवणीने पितरांचं कर्म करत असतो, म्हणजे की श्राद्ध कर्म करत असतो किंवा पितरांकरता दान करत असतो. पितृपक्षामध्ये आपण बघाल तर अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचं अन्नदानाचं नियोजन करतात आणि ते सेवा करतात आणि अशी सेवा करत असताना सुद्धा त्यांना अशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे आपण अगोदरच्या प्रश्नामध्ये समस्या बघितलेल्या आहेत, म्हणजे ह्या समस्यांच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये समस्या असतात. म्हणजे समस्या अशा असतात की सगळेजण एकत्र प्रवास करतायत आणि अचानक त्या गाडीला ॲक्सिडेंट होतो आणि अख्खी फॅमिली त्याच्यामध्ये डॅमेज होते. म्हणजे अख्ख्या फॅमिलीला त्याच्यामध्ये त्रास आहे की फॅमिलीचे सगळे सदस्य हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. नाही तर अशी एखादी गोष्ट घडते की आता तुमच्या घराला आग लागली तर डेफिनेटली समाज त्या घरामध्ये राहणाऱ्या फॅमिलीतल्या प्रत्येक घटकावरती त्या गोष्टीचा इफेक्ट होणार आहे. म्हणजे एकच घटना घडते पण ती घटना पूर्णपणे अख्ख्या म्हणजे की त्या फॅमिलीला डिस्टर्ब करणारी असते. किंबहुना असं होतं की एखाद्या माणसाची घरातल्या डेथ होते की जो कमवता माणूस आहे त्या कमवत्या माणसाची डेथ झाली, ती डेथ झाल्यामुळे इन्कम सोर्स घरामध्ये काही नाही, बाकीचे लोक आहेत ते अनएम्प्लॉई आहेत आणि मग त्यांच्यापुढे प्रश्न पडतो की आता या सगळ्या समस्यांना फाईट कसं करायचं, या सगळ्या समस्यांना पुढे कसं जायचं. किंबहुना त्यांचा आत्मविश्वास इतका संपलेला असतो की आता आपण जगू तरी शकतो का, इथपर्यंत त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होते का तर घरामधला कर्ता पुरुषच निघून गेला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये सात वर्षामध्ये घरामध्ये कोणी कमवत होईल याची गॅरंटी नाही आहे. पाच सात वर्ष इथे एक दोन महिने काढणं मुश्किल होतं आणि पाच सात वर्ष कसे काढता येतील. कितीतरी लोक भाड्याच्या घरात राहत असतात आणि भाड्याच्या घरात राहत असताना असा ज्यावेळेला प्रसंग येतो त्यावेळेला माणूस पूर्णपणे हवालदिल होतो. आणि मग त्यावेळेला जर कुठे चौकशी केली की आमच्या बाबतीमध्ये असं का झालं, असे का ते निघून गेले, किंवा याच्या व्यतिरिक्त अशा अशा समस्या आमच्या घरात का घडतायत, का आग लागली आमच्या घराला किंवा का आमचा सगळ्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्या वेळेला सांगितलं जातं की तुमच्या पाठीमागे पितृपीडा आहे. मग तो माणूस म्हणतो मी तर पितरांची एवढी सेवा केलेली आहे, मी तर प्रत्येक श्राद्ध पक्ष केलेला आहे किंवा माझ्या माहितीमध्ये जेवढे काही श्राद्ध आहेत ती माझ्या वडिलांनी वगैरे पण केलेली होती, मग असं करताना आमच्या पितरांची पीडा काय आहे म्हणजे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की पितृंची पीडा म्हणजे की तुम्ही एखादी पितृशांती केली किंवा तुम्ही श्राद्ध केलं, याच्यामुळे जे पितृ तुम्हाला माहिती आहेत तिथपर्यंत तुमची शांती आणि तिथलं कर्म सगळं पोचलं. पण याच्या अगोदर म्हणजे तुमच्या मूळ पुरुषापासून आत्तापर्यंत तुमच्या पिढीमध्ये किती लोकं गेली असतील त्या सगळ्यांची नावं तरी तुम्हाला माहिती आहेत का? आणि अशक्य आहे, आपल्याला कुणालाच ती माहिती नसतील. पण मग या सगळ्या लोकांना गती मिळण्याकरता कुठलाही कर्म आपण केलेलं आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे की पितृपीडा ही तुमच्या कर्माने सुद्धा आलेली असते. म्हणजे तुम्ही याच्या अगोदर कुठे जन्माला आलेले होते तिथल्या पितरांचं कर्मसुद्धा तुम्ही तिथे पुरं केलं नसेल तर ती कर्मपीडासुद्धा तुमच्यावरती आहे. मग अशा प्रकारची कर्मपीडा ज्यावेळेला तुमच्यावरती असेल त्यावेळेला अशा प्रकारची संकटं तुम्हाला सामोरे जातात, सामोरं जावं लागतं तुम्हाला, किंबहुना तुमच्या फॅमिलीमधल्या प्रत्येक घटकाला त्या गोष्टीचा सामना करावा लागतो. मग सर्वात महत्त्वाची गोष्ट होतं की ठीक आहे, आता आम्हाला कळलं की आम्हाला जे पित्र माहिती नाही आहेत त्यांना कुणाला गती मिळाली नसेल म्हणून त्यांची बाधा आहे. मग अशी कुठलं शांतिकर्म आहे का? आम्ही त्रिपिंडी श्राद्ध करून झालं आहे, आम्ही श्राद्ध सगळं करून झालं आहे, अहो आम्ही नारायण नागबळी पण केला आहे, तो पण आम्ही त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये जाऊन केला आहे आणि तो विधी इतका सुंदर झालेला, त्याच्यानंतर आम्हाला फरक पण पडलेला, पण परत आम्ही आम्हाला सांगता की पितृपीडा आहे. मग त्यावेळेला त्यांना समजावून सांगितलं होतं की त्रिपिंडी श्राद्ध तुम्ही केलं तर हे चांगलंच आहे, खरोखर हा उपाय आहे, नारायण नागबळी करून तुम्हाला समाधान शांती शंभर टक्के मिळेल, तुमची मनस्थितीसुद्धा चांगली होईल, किंबहुना काही कालावधीकरता तुमची परिस्थितीही बदलेल. परंतु याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन ज्या लोकांना गती मिळाली नाही त्या लोकांचा त्रास आज नाही तर उद्या तुम्हाला फेस करावा लागेल. मग असा कुठला उपाय आहे की ज्या उपायामध्ये या सगळ्यांचा त्रास संपेल? तर मग तो उपाय महालय श्राद्ध. म्हणजे वर्षभरामध्ये साधारण दोन महिन्यामध्ये म्हणजे रवी ज्या वेळेला हस्त नक्षत्रामध्ये असतो किंवा रवी चित्रा नक्षत्रामध्ये असतो त्यावेळेला हे महालय श्राद्ध होतं. तुम्ही जे कॅलेंडर वापरताना त्या कॅलेंडरमध्ये बघा साधारण पितृपक्ष चालू झाल्यानंतर त्याच्यामध्ये महालय श्राद्ध मुहूर्त, महालय श्राद्ध मुहूर्त असं त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल. तर हे सगळे मुहूर्त त्या महालय श्राद्धाचे आहेत. हे महालय श्राद्ध पूर्णपणे विधिवत तुम्ही केल्यानंतर तुमच्या कुळामध्ये पूर्णपणे जेवढे काही पितृ गेलेले आहेत ते सगळ्या पितरांना गती मिळते. नो डाऊट तुम्ही त्रिपिंडी श्राद्ध करता त्यावेळेला तुमच्या पिढीतले तीन लोकं जातात, पण याच्याबरोबर म्हणजे तीन लोकांना पूर्णपणे मुक्ती मिळते किंवा गती मिळते किंवा त्यांचं जे काही कर्म असेल ते कर्म पूर्ण होतं. पण हे फक्त तुमच्या वडिलांच्या बाबतीमध्ये, तुमच्या आईच्या पिढीमधल्या लोकांचं काय, त्यांचं श्राद्ध कोणी करायचं, त्यांचीही तुमच्याकडनं अपेक्षा असेल, तुमचा मामासुद्धा तुमच्या जवळचा असेल, तुमच्या आईचे आईवडीलसुद्धा तुमचे आजी आजोबा होते, मग त्यांच्याकरता कुठे आपण काय कर्म केलं आहे, मग पितृपीडा तीही असू शकते. महालय हे एकमेव असं श्राद्ध येतं की ज्या श्राद्धामध्ये तुमच्या आईकडच्या सगळ्या लोकांचंही तुम्हाला श्राद्ध करता येतं, वडिलांकडच्याही सगळ्या लोकांचं श्राद्ध करता येतं. हे श्राद्ध तुमच्या मूळ पुरुषापर्यंत पोहोचतं, म्हणजे तुमच्या मूळ पुरुषापासून आत्तापर्यंत ज्या लोकांना गती मिळाली नसेल त्या सगळ्या लोकांना याच्यामध्ये पूर्णपणे गती मिळते आणि खरोखर याचे रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे मिळतात. म्हणजे याच्यावरती अगदी खूप चांगला अभ्यास आपण केला आहे का, तर याची सगळी पूर्णपणे म्हणजे की ज्याबाबत करायची प्रोसिजर ही मार्कंडेय संहितामध्ये येते आणि मार्कंडेय संहितेचा इतका चांगला अभ्यास प्रतिभा astrology मध्ये करतो किंवा आमचे सर्वात आवडते ऋषी ते मार्कंडेय आहेत, तर त्या संहितेचा पूर्णपणे व्यवस्थित अभ्यास केल्यामुळे महालय श्राद्ध हा विषय आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारे केला जातो, आपल्याकडे पूर्णपणे संपन्न केला जातो.
गुरुजी, अनेकदा असं होतं की सांगून समजून समस्येवर उपाय समाधान मिळून त्याची अंमलबजावणी म्हणजे पैसा असताना सुद्धा होत नाही. असं नेमकं का होतं? काय यामागे नेमकं कारण आहे?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कितीतरी वेळेला असं होतं की ज्या वेळेला एखाद्या माणसाला त्याला पूर्णपणे इंटिमेशन मिळते की माझ्या बाबतीमध्ये असं असं होऊ शकतं, मला कुठला तरी धोका आहे, तो astrology मध्ये येतो, astrology मध्ये पण त्याला तेच सांगितलं जातं. मग त्यावेळेला तो विचारतो की याच्यावर काही उपाय आहे का, आणि त्याला उपायही सांगितला जातो की तुम्ही हा उपाय करा, याच्याने पूर्णपणे तुमचं म्हणजे की हे जी पीडा आहे ती पीडा टळेल, तुम्हाला त्रास होईल पण खूप कमी त्रास होईल. आणि त्या माणसाला ते मान्यही असतं, त्याच्याजवळ तेवढे पैसेही असतात, ते खर्च करून तो शंभर टक्के तो उपाय करू शकतो. परंतु कर्माची इतकी रेख मारलेली असते ना की माणसाच्या हातून ते नाही कर्म केलं जात. आमच्याकडे एक अत्तरदे म्हणून काका होते, त्या अत्तरदे काकांना असं स्वप्न पडलं की त्या स्वप्नामध्ये त्यांनी असं पूर्णपणे पंक्ती जेवायला बसल्यात आणि त्या पंक्ती उठताना बघितल्या आणि त्यांना माहिती होतं की हे स्वप्न काही चांगलं सूचक नाही आहे, म्हणजे या स्वप्नाचा अर्थ असाच होऊ शकतो की आपल्याला जीवाला काही धोका आहे किंवा आपला मृत्यू होऊ शकतो. आणि मग त्याच्यानंतर ते astrology मध्ये आले. astrology मध्ये आले त्यांनी मला पत्रिका दाखवली की पत्रिका बघा. त्यावेळी मी त्यांना म्हटलं की काका तुम्ही खूप वेळेत आलाय, तुम्हाला मृत्यू गंडांतर योग आहे. ते म्हणले मग गुरुजी सांगा काय करायचं याच्यावरती. तर मी म्हटलं की याच्यावरती महामृत्युंजय याग आपल्याला करता येईल आणि महामृत्युंजय याग आपण मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये करू. त्यांनी संपूर्ण प्रोसिजर समजून घेतली, त्याला लागणारा खर्च होता तो खर्चसुद्धा ते करायला तयार होते आणि त्यांच्याकडनं पूर्ण तयारी त्यांनी दर्शवली. फक्त म्हणले की आपण ह्या अष्टमीला करायच्याऐवजी पुढच्या अष्टमीला आपण करू. तर मी म्हटलं की काका नको म्हणून, अष्टमीचा मुहूर्त चांगला आहे, तुम्ही अष्टमीला करा. ते बोलले नाही हो, घरामध्ये खूप जवळचं लग्न आहे, मला त्या लग्नाला जायला पाहिजे. आणि मग त्यांनी ते लग्न अटेंड केलं. ते लग्न अटेंड करून ते घरी आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा कार्यभाग संपला, म्हणजे दुसऱ्या दिवशी ते मरण पावले. आता ही घटना सगळ्यांना घरातल्यांना माहिती होती. मग त्याच्यानंतर त्यांचा दहावा तेरावा झाला. त्याच्यानंतर त्यांची पत्नी त्यांची मुलं भेटायला आले आणि ते म्हणले की त्यांना ना ही इंटिमेशन होती आणि तुम्ही त्यांना क्लिअर सांगितलेलं होतं की तुम्हाला मृत्यू गंडांतर योग आहे, तेही ते आम्हाला बोललेले होते आणि त्याच्यावर उपाय म्हणजे सगळी तयारी केलेली होती. इवन दो त्यांनी म्हणजे की नवीन त्या याला लागणारं धोतर वगैरे ते सुद्धा विकत आणून ठेवलेलं होतं. म्हणजे उपाय करण्याची पूर्णपणे इच्छा होती, करण्याकरता परिस्थिती होती, करायचाही होता, परंतु त्याच्या अगोदर काळाने घाल घातला. तर कधी कधी असं होतं की तुम्हाला एखादी समस्या जाणवते, समस्यावरती उपायसुद्धा तुम्हाला मिळतो, पण शेवटी मी दुसऱ्या प्रश्नातच सांगितलं की वेळ अमूल्य आहे, तुम्ही वेळेचा वापर करा. ती वेळ जर टळून गेली ना तर त्या गोष्टीचा काही उपयोग नाही. कर्माची रेख इतकी परफेक्ट आहे की तिथे कुणालाही माफी नाही आहे. मग जिथपर्यंत माफी मिळते ना तिथपर्यंतच ते कर्म करण्यात फायदा आहे. तर हे गोष्टी समजून घ्या. समजून घेतल्यानंतर त्या ज्यावेळेला तुम्हाला पटतील त्यावेळेला सर्वात पहिले भाग हा ठेवा की नाही त्या वेळच्या वेळी त्या मुहूर्तावरती उरकायच्यात. जर त्या मुहूर्तावरती उरकल्या तर शंभर टक्के तुम्ही सेफ राहता. कर्माचं जे बंधन आहे त्याप्रमाणे त्रास होईलच. रक्तपात व्हायचा असेल की तुमच्या डोक्यामध्ये वीट पडेल आणि रक्तपात होईल तर रक्तपात तुमचा शंभर टक्के होईल, पण डोक्यावर वीट पडायच्या ऐवजी तुमच्या पायाच्या अंगठ्यावरती पडेल आणि तुमचं रक्त वाया जाईल. आता बघा तुम्ही की अंगठ्यावर पडलेली वीट आणि डोक्यावर पडलेली वीट याच्यामध्ये किती मोठा फरक पडू शकतो. तर रक्तपात अटळ आहे, तो होणारच. जे कर्माचा दोष आहे तो कर्माचा श्राप आहे, जे कर्माचं बंधन आहे ते कर्माचं बंधन लागेलच. परंतु एवढी सुधारणा होईल की astrology मध्ये आलो आणि आपण ते उपाय जाणून घेतले, ते समजून घेतले आणि वेळच्या वेळी ते केले तर निश्चितपणे आपण या कर्माच्या बंधनातून बाहेर पडू शकतो.
नक्कीच गुरुजींचं असं मार्गदर्शन आता तुम्हाला पनवेल आणि दादर इथं तर मिळणार आहे. याशिवाय पुण्यात सुद्धा गुरुजी हे महिन्याला काही ठराविक दिवशी येत असतात. आता यावेळची तारीख लिहून घ्या, एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल या तीन दिवशी गुरुजी हे पुण्यात असणार आहेत. तर नक्कीच गुरुजींची तुम्ही मदत घेऊ शकता, तुमच्या आयुष्यातल्या प्रश्नांवर सोल्युशन हे मिळवून घेऊ शकता. धन्यवाद गुरुजी, इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.